हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आहे रिपब्लिक डे. तुम्हा सर्वांना रिपब्लिक डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझा व्हिडिओ आहे सॅटर्डेचा. संडेला काही कारणामुळे करू नाही शकले. तर दुपारची लगबग चालू आहे. नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे. मुली घरी आहे, हजबंड घरी आहे, त्याच्यामुळे आज निवांत सर्व गोष्टी चालू आहे. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर डिशवॉशर लावले होते, ते आधी काढून घेत आहे आणि जे बाकीचे भांडे पडलेले होते ते डिशवॉशरमध्ये लावून घेत आहे. तर सर्व जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. आज थोडी शॉपिंग करायची होती, तर मी जात आहे सिटी सेंटरला. आणि इथं ना कंटिन्यू मायनसमध्ये टेम्परेचर चालू आहे, त्याच्यामुळे थंडी भयंकर आहे. पण काय करणार, थंडी असो, स्नो असो, ऊन असो, पाऊस असो, आपल्याला ग्रॉसरी वगैरे सर्व आणायला तर जावंच लागते. आणि ज्या सिटीमध्ये मी राहते ती आहे सुंदरशी छोटीशी सिटी. तर इथं मला अन्वीसाठी पण थोडे जॅकेट बघायचे होते आणि मी पण मग थोडे ट्राय करून घेतले, बघितले. कारण अन्वीचं ना जॅकेट सर्व चांगलं आहे, फक्त त्याची थोडी चैन खालीवर येत नव्हती, थोडी जाम झालेली आहे चैन. तर तिला थोडा किंडरगार्डनमध्ये प्रॉब्लेम होते. घरी तर आम्ही व्यवस्थित करून देतो, पण किंडरगार्डनमध्ये गेल्यानंतर मग तिला थोडा प्रॉब्लेम होतो काढायला घालायला. आणि इथं कसं आहे, मुलांना स्वतःचंच स्वतः सर्व करावं लागतं. आधी सुरुवातीला त्या सांगतात की असं चेन वगैरे घालायची, शूज घालायचे, पण नेहमी नेहमी सांगत नाही, कारण की मुलांना त्या गोष्टी यायला पाहिजे, म्हणून ते मुलांना सोडून देतात की तुम्ही करा तुमचं, तुम्हाला यायला पाहिजे. तर मी अन्वीसाठी एक दुसरं जॅकेट काढलं होतं आणि तिला हे आवडलं होतं, पण त्यामध्ये ना खूप मोठी दिसत होती. तिच्या साईजचं नव्हतं, ऑलरेडी मोठं होतं, पण ती ऐकतच नाही, मला हेच घ्यायचं आहे म्हणे, अम्मा मला हे खूप आवडलं. पण तिला मी सांगितलं कसं तरी की तुला हे खूप मोठं होतं आहे, चांगलं दिसत नाही आहे. तिला मी दाखवलं आरशामध्ये, तेव्हा मग ती म्हणाली ठीक आहे, मग मी हे ठेवून देतो, मी नंतर दुसरं बघते. तर मला पण एक जॅकेट इथं थोडं आवडलं होतं, तर म्हटलं आपण पण ट्राय करून बघावं. आणि माहिती आहे का बाबू, किड्स आहे.
हा. हे
पाहायला पण थंडी लगेच घेऊ का मी हे?
आ? छान दिसते, छान दिसते तुला. हा. माझा एक फोटो घेणं असं आहे.
निर्गुण.
तर इथं आता विंटर संपत आले आहे, त्याच्यामुळे खूप ऑफर चालू आहे जॅकेटवरती, टोप्यांवरती, मफलरवरती, जे पण विंटरचं सामान आहे त्याच्यावरती खूप ऑफर चालू आहे. तर म्हटलं आपण पण ट्राय करून बघावं. जॅकेट खरंच खूप छान होता, त्याला पॉकेट पण खूप छान होते, 2 पॉकेट होते आणि गरम पण होता आणि लाँग असल्यामुळे ना बायांना पण थंडी वाजत नाही. तर इथं मुलीं घोड्यांना पण टोपी घालून खेळत होत्या. इथं शॉपमध्येच एक ठेवलेला होता घोडा, त्याला पण टोपी घातलेली त्यांनी. आणि इथं जीन्स बघितल्या मी, जीन्सवरती पण ऑफर चालू होत्या, काहीतरी 20 युरोला 2 जीन्स होत्या. जीन्सवरती पण त्यांनी काही ऑफर लावलेल्या होत्या, पण मला पाहिजे तशी जीन्स मिळाली नाही, त्याच्यामुळे मी जीन्स कॅन्सल केली. आणि जॅकेट पण मी घेतले नाही, कारण ऑलरेडी माझ्याकडे 2 जॅकेट आहे. लाँगवाला नाही आहे, पण दोन्ही पण शॉर्ट आहे. पण म्हटलं नको उगाच कशाला 2 हे पण आणखी ते ॲड करायचं, त्याच्यामुळे जॅकेट पण मी कॅन्सल केलं. आणि अन्वीसाठी बघत होते तर तिला साईज मिळत नव्हती. एक साईज मोठी मिळाली आणि एक साईज छोटी मिळाली, त्याच्यामुळे मग तिचं पण कॅन्सल झालं. म्हटलं आणखी आपण दुसऱ्या शॉपमध्ये जाऊया बघायला. आणि हे टी शर्ट मी अदितीच्या बाबाला सिम्पल असं दाखवत होतं, मला काही एवढं आवडलं नव्हतं. आणि कपडा पण एकदम असा गरम किंवा एकदम चांगला त्याचा कपडा नव्हता. आणि याची किंमत ऑफरमध्ये काहीतरी 6,000 होती, म्हणजे काहीतरी 67 युरो अशी त्याची काहीतरी किंमत होती, म्हणजे 6,000-6,500 त्या टी शर्टची किंमत, पुलोवरची किंमत होती. म्हटलं धन्य आहे, याच्यापेक्षा आपल्याकडे खूप छान छान कपडे मिळतात. ऑफरमध्ये कपडे असतात पण त्याच्या प्राईस ऑलरेडी खूप जास्त असतात, त्यामध्ये ते ऑफर देतात, तरी पण त्यांचे कपड्यांची क्वालिटी वगैरे एवढे काही चांगली नसते. आणखी समोर आल्यानंतर अदितीच्या बाबाला हे वालं जॅकेट, कोटसारखं जॅकेट मिळालं, दिसलं त्यांना, तर ते म्हणाले तू ट्राय कर. हे पण मला खूप मोठं होत होतं आणि मला ते जॅकेटच्या पॉकेटची सवय आहे. पॉकेटमध्ये असं थंडीचे हात वगैरे गरम राहतात, त्याच्यामुळे इथं फक्त पॉकेट दिसायला होते आणि याला पॉकेटच नव्हते, फक्त त्यांनी एक अशी डिझाईन करून दिलेली होती आणि दिसायला पण ते एवढं काही चांगलं वाटत नव्हतं. अदितीला पण आवडलं नव्हतं. अदिती म्हणत होती, अम्मा तू यामध्ये कशी तरी दिसतो, तू हे घेऊ नको. तर मी फक्त ट्राय केलं, चालून वगैरे बघितलं, एकदम मी कार्टूनसारखी त्यामध्ये दिसत होती. तर हे पण कॅन्सल केलं. अदिती तर म्हणे तू ट्राय पण नको करू. समोर आल्यानंतर आपल्या अन्वीला तिला बबल टी प्यायची होती, तर या शॉपमध्ये आज फर्स्ट टाईम बबल टी पित आहे. दोघी मुलींना पण बबल टी खूप आवडते, माहिती नाही मला अजिबात बबल टी आवडत नाही, दोघींना खूप आवडते. आणि नंतर अन्वीसाठी मला एक शावर जेल घ्यायचं होतं, तर त्या तिकडे टी पीपर्यंत जवळ शॉप होतं, तर इथं मी पटकन तिच्यासाठी एक शावर जेल घेतलं. आणि आणखी ग्रॉसरी शॉपिंग वगैरे पण आम्हाला करायची होती. तर असंच मार्केटमध्ये फिरत फिरत आम्ही आलो मेन सिटी सेंटरला. तर ही जी बिल्डिंग दिसत आहे तुम्हाला, ही खूप जुनी बिल्डिंग आहे. जेव्हा जर्मनीमध्ये दुसरं महायुद्ध झालं होतं तेव्हा त्या काळामध्ये ह्या सर्व बिल्डिंग ज्या ओरिजिनल बिल्डिंग आहे त्या युद्धामध्ये पडल्या होत्या आणि परत मग त्यांनी त्याच डिझाईनच्या परत तशाच इमारती त्यांनी तयार केल्या. तर आज इथे एक छोटासा इव्हेंट या लोकांनी मुलांसाठी ठेवलेला होता. मुलांचं कसं असते ना, घरात भिंती त्यांना दिसतात तर त्या रंगवायला त्यांना खूप आवडतात. टॉयलेटमध्ये जातात, रंगवतात, चोरून चोरून भिंती रंगवतात. तर एक असंच काहीतरी त्यांनी बनवलेलं होते. अशा 4-5 काचेच्या भिंती त्यांनी तिथं लावलेलं, एक छोटंसं घर बनवलेलं होतं आणि तिथं पेन ठेवलेले होते. मुलांना त्यांना सांगितलं की जा, तुम्हाला वाटेल ते ड्रॉइंग करा, तुम्हाला वाटेल ते लिहा. तर मुलं पण आणि मोठे माणसं पण तिथं जाऊन जे वाटलं ते लिहित होते. मुलं ड्रॉइंग करत होते, काही कलर करत होते. इथं आपली अन्वी तिचं स्वतःचं चित्र काढत आहे. तिने एक छोटंसं घर बनवलं, त्या घरामध्ये अन्वी काढली. तर असं थंडीच्या दिवसाचे ना इकडे खूप सारे असे इव्हेंट चालू राहतात मुलांचा विचार करून. आणि जे म्हातारे वगैरे माणसं असतात त्यांच्याबरोबर राहायला कोणी नसते, त्यांना बोर होतं थंडीच्या दिवसाचं, बोलायला कोणी नसते जास्त. तर त्याच्यामुळे ते असे थोडे थोडे इव्हेंट चालू राहतात. इथं आपली अदिती आणि अन्वी मस्त इथं ड्रॉइंग करत आहे. त्यांना म्हटलं तुम्हाला जेवढी ड्रॉइंग करायची तेवढी करून घ्या, घरी गेल्यानंतर मी पण भिंतीवरती लिहू देणार नाही. तर त्यांना वाटलं ते लिहित होते. आणि इथं तुम्ही बघू शकता पूर्ण भिंती मुलांनी आणि रंगवलेले आहे. इथं मी पण काढलेलं आहे, एक मी पण लिहिलेलं आहे, एक छोटेसे 2 वर्ड लिहिलेले आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की मी काय लिहिलेलं आहे. तिथं माझं नाव पण मी लिहिलेलं आहे. तर तेच शॉपिंग करून आता आम्ही समोर निघालो. मला आणखी घ्यायचं होतं, जर्मन आटा घ्यायचा होता. मोस्टली मी जर्मन आटा वापरते इथं, पण काही दिवसाआधी मला मिळत नव्हता, त्याच्यामुळे मी आपला साधा आटा वापरत होता. हा जर्मन आटा ना पचायला खूप इझी जातो. तर तिथंच मला आपलं बदामचं पीठ दिसलं, नंतर बेसन पीठ आणि कोकोनट पीठ आणि राईस, आपलं जे राईसचं असते राईस फ्लोअर, तो मला तिथं दिसलं. नवीन हे प्रोडक्ट आले तिथं. तर आपले इंडियन बरेचसे आता आटे म्हणा, पीठं म्हणा, ते तिथं यायला लागले. नंतर माझी जी आपली भाजीपाला वगैरे बाजार असतो विकेंडचा, तो माझा बाकी होता. तर संध्याकाळ झालेलीच होती. म्हटलं चला आता आलोच तर पटापट ते पण घेऊन घेऊया. तर इथं मी भाजीपाला एकदम आपल्या इंडियन स्टाईलमध्ये निवडून निवडून बघून बघून घेत आहे. सर्व मी आधीच ठरवलेलं असतं काय फ्रीजमध्ये आहे. मी बघून जाते घरातूनच की फ्रीजमध्ये काय जास्त आहे, काय आणायचं आहे, काय नाही आणायचं. तर ते बघून बघून आणि जे काही फ्रेश मला मिळते ते मी घेऊन येते.
तर आज ना माझं आमची विदर्भाची मिरचीची भाजी खाण्याचं खूप मन होत होतं, तर आज मी बनवत आहे मिरचीची भाजी. तर इथं मी डाळ, आपली तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कुकरला डाळ टाकून दिलेली आहे. गरम पाणी आधीच ठेवलेलं होतं कुकरमध्ये आणि कांदा उभा कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोड्या मिरच्या आवडीनुसार, जसं आपल्याला तिखट पाहिजे कमी जास्त त्यानुसार मिरच्या कट करून घ्यायच्या हिरव्या आणि थोडेसे अख्खेवाले शेंगदाणे. आपल्याला कुकर लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. नंतर साईडला ते तिकडे कुकर होईपर्यंत इथं मी काय करत आहे, लसूण, थोडंसं आपलं आलं आणि जिरं हे सर्व ठेचून घेत आहे खलबत्त्यामध्ये. तर इथं कुकर मी लावलेला आहे डाळीचा, थोडासा राईस पण लावलेला आहे अदिती आणि अन्वीसाठी. आणि इथं मी आज मस्त जर्मन आट्याच्या चपात्या बनवत आहे. ह्या जर्मन आट्यामध्ये काय होतं ना, थोडं याच्यामध्ये ग्लुटन कमी असतं आणि पचायला खूप इझी जातात आपल्या आपल्या आट्यापेक्षा. तर मला थोडा छान वाटतो. याच्या चपात्या पण टिकून राहतात, जर आपण छान तेल व्यवस्थित लावून जर केलं ना तर नरम बनतात. तर इथं माझ्या चपात्या चालू आहे आणि नंतर माझ्या कॅमेऱ्याला काहीतरी लागलेलं होतं, नंतर माझ्या लक्षामध्ये आलं. तर इथं आपली डाळ मस्त शिजलेली आहे. आता मी त्यामध्ये टाकलेले थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हे आपल्याला छान असं लोणून घ्यायचं आहे, बारीक छान फेटून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी थोडेसे एकदम किंचितसे म्हणजे 15 एक दाणे थोडेसे ओबडधोबड कुटून घेतले मी खलबत्त्यामध्ये आणि ते पण मी डाळीमध्येच मिक्स करणार आहे. आता या डाळीला आपल्याला द्यायचा आहे तडका. छान डाळ आपली मेन अशी लोणून घ्यायची, म्हणजे आपली भाजी ना खूप छान असं पाणी इकडे आणि डाळ इकडे असं दिसत नाही. तर इथं मी तेल ठेवलेलं आहे. तेल आपलं छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये थोडंसं किंचितसं मी मोहरी टाकलेली आहे आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे, कारण की जिरा आधीच आपण कुटून घेतलेलं आहे लसूणबरोबर. आणि इथं मी खोबऱ्याचे थोडे असे खाप करून घेतलेले आहे. तर खोबरं टाकल्यानंतर लगेच आपल्याला जे आपण कुटून घेतलं आहे लसूण आणि आपलं अद्रक ते टाकायचं आहे, नाहीतर मग खोबरं आपलं जळून जाते आणि लसूण कच्चा राहून जातो. तर सोबतच टाकून छान हे रेड होईपर्यंत परतून घ्यायचं. इथं मी थोडासा कढीपत्ता पण टाकलेला आहे. तर हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि या टाईमला ना गॅस थोडा हाय फ्लेमवरती ठेवायचा, म्हणजे आपला तडका छान बसतो. तर आपला आता हे बघा खोबरं, लसूण, अद्रक छान रेड कलर त्याला आलेला आहे. तर या टाईमला मी गरम मसाला टाकत आहे. थोडासा अर्धा चम्मच गरम मसाला टाकायचा, छान मिक्स होऊ द्यायचा आणि या टाईमला ना गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा. आता आपण जे वरण लोणून घेतलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. ते वरण थोडंसं टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती लगेच मी झाकण ठेवलेलं आहे. त्यांनी काय होईल, जे पण आपला फ्लेवर आहे ते आपल्या भाजीमध्येच राहतील. तर इथं थोडंसं मी पाणी कुकरतून पाणी टाकलेलं आहे. आवडीनुसार आपल्याला भाजी कशी पातळ पाहिजे, कमी जास्त घट्ट पाहिजे तसे पाणी यामध्ये टाकायचं. जास्त पाणी टाकायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. एकदम पाणी झालं की तिला चव येत नाही, थोडी पानचट पानचट लागते आणि जास्त थिक घट्ट पण असली की तिला पण एवढी चांगली चव येत नाही. तर इथं मस्त आपल्या भाजीला छान तडका बसलेला आहे. पाणी टाकून घेतलेलं आहे मी आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून इथं आपली भाजी मस्त तयार आहे. इथं आज माझी कोथिंबीर मिसिंग आहे, कारण मला आज कोथिंबीरच मिळाली नाही. तर इथं आता आम्ही बसत आहे जेवण करायला. मला अजून पण भाकरीचं पीठ मिळालं नाही, पण जी जर्मन आट्याची जी चपाती आहे ना ती थोडी थोडी भाकरसारखीच लागते. तर मी त्याच आट्याच्या आज चपात्या बनवलेल्या आहे. मस्त चपाती चुरून घ्यायची आणि त्यावरती मस्त आपलं भाजी टाकून चुरून मस्त खायची. तोंडी लावायला मस्त सलाड वगैरे घेतलेला आहे. आणि आज मुलींसाठी मी राईस पण बनवलेला होता. त्यांना आज चपाती खायची नव्हती, दुपारी पण त्यांनी चपाती खाल्ली, त्याच्यामुळे त्यांना चपाती वगैरे काही खायची नव्हती. म्हणून त्यांनी मला आधीच सांगितले होतं की आम्हाला आज राईसच खायचा आहे, तर त्यांच्यासाठी मी राईस बनवलेला आहे. मोस्टली ही भाजी, मिरचीची भाजी आमच्याकडे ज्वारीच्या भाकरीबरोबर खाल्ली जाते किंवा राईसबरोबर पण खूप छान लागते. आपलं वरण असते त्या टाईपमध्ये, पण याची चव ना एक वरणासारखीच वाटते आपल्याला बघायला की हे तर एक फोडणीचं वरणासारखं वाटते, पण याची चव एकदम वेगळी आहे. तुम्ही करून बघा, खूप छान लागते. आणि मस्त भाकर बनवायची, भाकर चुरून त्यावरती भाजी चुरून मस्त खायचं. तर इथं मी मुलींना राईस देते थोडा वाढून. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आणि माझं विकेंडचं जे रुटीन आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मला कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आजची भाजी, आमची विदर्भ स्पेशल मिरच्याची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली की नाही आवडली आणि तुम्ही कधी करून बघितली आहे का, कधी खाल्ली आहे का, ते पण मला नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आवडला असणार. तर चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.